श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे रक्षाबंधन आणि आमच्याकडे रक्षाबंधन नाही, आम्हाला आहे सुतक. तर हे शाळेत काल सेलिब्रेशन केलं होतं त्याच्या राखी आहेत. लाडूला तर माझ्या राखीच नाही. पिलू माझू,
काय?
आपण कुठं चाललोय?
पप्पा.
पप्पाकडे चाललोय ना? तर आम्ही आता आवरलोय. तर आता दहाच्या बसनं आम्ही चाललोय गावाकडे. तर चला. ए पिलू, हाय का?
हाय.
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 हातानं करावं असं.
बाय.
युट्यूबर आहे ना तू? सकाळी लवकर उठून आम्ही सगळं आवरलं. ए बाळा, तेवढं ब्रह्मकमळला पाणी घालचं आणि मी मध्ये मनी प्लांट आणि बांबूला पाणी हे करते मी, आणि मग निघूया. नाही, दुसरं ॲड करते त्यात. हे बघा, बांबूला पाणी दिलं मी. तर समर्थ घालतो इथं मनी प्लांट. मनी प्लांट नाही, ब्रह्मकमळला पाणी. बसलं ना? दे इकडं. Thank you. चला निघूया. सगळं आमचं आता झालंय. तर शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी आहे. कालचं ट्युशन ते केलं. आज राख्या पौर्णिमेमुळे ट्युशनला पण सुट्टी आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट माझं चार चार्जर विसरलेलं शेवटच्या क्षणाला लक्षात आलं. आता काय खरं नव्हतं गावाकडं. बाहेर गेलेलं हे बघा, लॉक घेतलेलं. सगळे स्विच बंद आहेत का बघण्यासाठी मी परत आत आले. गॅस पण खालून बंद केला. चलो. तर आत्ताच आम्ही गावाकडं पोहोचलो. गावातल्या घरी, आमच्या शेतातल्या घरी, रानातल्या घरी. हाय.
हाय.
खाऊ खाल्ला का विचार?
काका आहे पप्पा.
<laughs> खाऊ खाल्लं पप्पा?
हं.
दादूचं फुल काम चालू आहे. बंद केलं का टीव्ही? हाय हाय चालू आहे. काय बघतोय? हे बघा दादूच्या पहिल्या बड्डेचं बॅनर. सुतक आहे देवपूजा ते, आणि फुलं किती लागलेत बघा. देवपूजा ते नाही. छान असं वातावरण आहे, इतकं भारी ना. शनिवार आहे आज, दोन दिवस सुट्टी म्हणलं चला गावाकडे जाऊया. सुट्टी म्हणलं का मग पोरं दम काढत नाहीत. गावाकडे चल, गावाकडे चल. आपला ट्रॅक्टर आले बाळा मी थांब. बूट घातला नाही काय नाही. आला आलं ग सोनू माझं. खतम आंबे खतम. आता कुठले आंबे असतात रे बाळा?
सीताफळ श्रावण महिन्यात पिकतात पण संपलेत आता. आणि आपला हा पेरूचं झाड, इकडे एक मला पेरू दिसला पिकलेला. वाव, पेरू सापडला. पेरू हा घरी घेऊन चल, दादाकडे चल. मी पाठीमागल्या झाडाचं बघून आणते. पिकून खाली पडलेत. घरी घरी चल, मी आले. दुसऱ्या झाडाला बघून येते. नाही प्रे पेरू दाखवते तुम्हाला. हे बघा खाली पडलेले पेरू. एक, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. एकोणीस पेरू पिकून पडलेत खाली. एकोणीस पेरू पिकून पडलेत खाली. कच्चा आहे पण तोडूया. आले पेरू. पेरू घेते रे बाळा. पेरू केळी बघते. केळी सध्या नाही आता. आले ना इतकी केळी इथे संपत नाही, देऊन संपवावं लागतं आम्हाला. नसलं का मग नाही. आले, चल घरी. चौथं पेरूचं झाड राहिलं की बघायचं, त्याला पण बघूया. चार पेरूचे झाड आहेत सध्या खायला आलेत. याचे पेरू छोटे आहेत. गावाकडं आलोय आणि मळ्यातल्या घरी जाऊबाईकडे गेलो नाही असं आमचं होतच नाही. जाऊबाईकडे तर गेलंच पाहिजे. तर म्हणून आता दहा पंधरा मिनिटात आम्ही जाऊबाईकडे जाणार आहे, म्हणजे आमच्या जुन्या घरी, मळ्यातल्या घरी, जिथं पूर्ण वस्ती आहे तिथं. इथं आमचं एकटंच घर आहे. ओ ग ये का मस्त असे पेरू. तुझा दाखव समोर. चव मस्त आहे. चव कशी आहे?
यम्मी.
हम्म.
दी धुवून आणतो.
कच घेऊ दे, दुसरा आहे की आपण कब्बू.
अरे समजा तुम्ही दोन घेतलेत.
कच्चं खाल्लं तर छान लागते, पिकायच्या नादात मग याच्यात आळ्या होतात. आणि तसंही पिकलेलं का पेरू चांगला लागतच नाही, कच्चा छान लागतो. काय काय सांग ना.
सांगू, साखर घ्यायचं, मिक्सर मध्ये टाकायचं, साखर मिक्स कर, छोटे करायचं, मीठ मीठ टाकायचं, साखर टाकायचं.
हम्म हां हम्म म्हणजे साखर आणि मीठ मिक्सरला बारीक करायचे आणि ती पेरूला लावून खायचं. साखर टाकायचे. जाम सर्दी आणि पेरू खातोय. आम्ही आता मळ्यातल्या घरात जाण्यासाठी निघतोयच, तितक्यात पाऊस आला. बारीक बारीक बुरबुर बुरबुर. हा पाऊस भिजा मनसोक्त. आपल्या घराच्या कडनं असलेली झाडी बघू शकताय तुम्ही, आणि ह्या बाजूला पण फक्त समोरच इथं थोडंसं कमी आहे, नाहीतर भरपूर असे झाड आहेत. आज सुट्टी ट्युशनला म्हणून तर आलोय का.
दरवाजा कोण लावायचा रे?
किचनचा लावलाय का? हॉलचा लावून जा, पळ पळ लवकर.
ये रे लावून जा पुढं फास्ट फास्ट.
मळ्यातल्या घरी जाऊ, बाईकडे जाऊ चला. डुचुक डुचुक कॅनलचा रोड आहे आमचा.
पाण्याची नदी घावली रे.
मग मागं पडत नाही बरं.
नाही पडत मी. इंग्रजकालीन कॅनल आहे हा. मम्मी खाली पडते? नाही पडत मम्मी.
तिथे बाजू चालली कामातून आणि तुला मम्मी जात होते मी केली.
इंग्रज काय असा रस्ता नव्हता चांगला होता.
अरे बापरे, खरंच पडन बरं का मी. मुद्दाम तर करत नाही तुम्ही मला पाडायसाठी.
तुला पाडून का करा.
हा ते पण आहे, मला पाडून कस करायचं. गावाला डाळिंबाची शेती केली जाते. हे बघा, डाळिंबासाठी खूप फेमस आहे.
ही गाव
उतर उतर उतर.
समज जा पकड जा. कसं आहे? कुठून बी यायचं आपलंच आहे हे.
तू आता मोठं लाट केला असेल.
नाही बाबा.
असं दाबून ओढ गिटावर नाही.
म्हणते दिदी.
थांब थांब. ए बस की दाद्या. काय ना माझी वाटते.
अरे थांब की, अजून चाल करायला लागले ना.
टोपी पाडली तर.
हा पडतीया.
काय सम्राट?
सम
एक आणखी राहते का पिशवीच घेऊन आली.
एकच द्यायचं, दोन दोन द्यायचं नाही.
मग पिशवी येऊ दे.
एकच द्यायचं.
होय, एक तीन घेतलेत म्या राधे.
हा एकदम.
मग मग सुट्टी नसत्या राधा येतात. धर बाई, धर. पाच पाच रुपये आम्ही.
सम्राट, अजून देऊ का खाऊ?
धर. सांगतो.
मम्मी मम्मी जास्त आहे ग मम्मी.
फोटो काढ राधे, फोटो काढ की राधे बाबा.
सगळं काढून घे वाटलं ते एकदा राधा.
इकडं काढून दे. मला ही माहिती.
इकडं बघा.
समोर नीट बस की जरा.
सो मांडी घालून बस नीट.
गोदा तकडं बघ, कुठं बघायचं कळ ना.
स्माईल बघ की हिची. स्माईल बघ की.
का म्हणून असलं आणलं असते पाच हजार. वर बघ बाळा, वर बघ.
आकर आकर. अगं थोडं थोडं चारा द्या.
नाही कोंबडी की.
असं ही ही असं हा.
असं असं कर. हीच असं असं.
राधा पैसे बघ आपल्याला. माझं दोन दोन हजार तेवढं घ्याव.
उठ आता ट्वेंटी दिले तू.
गड्याला आमच्या जांभळ्या यायला लागले. काय कराय आवरण यांचा कार्यक्रम.
पाळणा नाही म्हणजे तुला
हम्म?
हम्म?
पाळणा.
हाय की.
हाय की.
हा, चला चला.